नमस्कार, Varsha's Kitchen Marathi तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण एक कप मेथी आणि एक कप रव्यापासून मस्त असा चवदार आणि पौष्टिक नाश्ता बनवणार आहोत. हा नाश्ता तुम्ही सकाळी मुलांना टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता किंवा मग सकाळी नाश्त्यासाठी काय बनवायचं असेल तर हा झटपट नाश्ता अगदी साध्या सोप्या पद्धतीत आहे आणि एकदम लवकर होणारा सुद्धा आहे. तर चला कसं बनवलं इथं बघूया. तर सुरुवातीला इथे मी एक मिक्सिंग बॉल घेतलेला आहे, त्यामध्ये मी एक वाटी मेथी स्वच्छ धुवून बारीक अशी कट करून घेतलेली आहे. नंतर इथे मी एक कांदा होता तो सुद्धा मी बारीक कट करून घेतलेला. थोडंसं गाजर इथे मी असं किसून घेतलेलं. एक बटाटा छोट्या आकाराचा मी इथे किसून घेतलेला. त्यानंतर दोन ते तीन इथे आपल्याला हिरव्या मिरच्या कट करून घालायच्या आहे. थोडीशी यामध्ये मी कोथिंबीर बारीक कट करून घातलेली. दोन चम्मच यामध्ये आपल्याला बेसन घालायचं आणि एक मोठी वाटी इथे मी रवा घातलेला आहे. रवा इथे आपल्याला बारीकच घालायचा आहे. त्यानंतर इथे मी दोन चम्मच दही घालते. तुमच्याकडे जर दही नसेल तर तुम्ही एक चम्मच लिंबाचा रस घातला तरीही चालेल. त्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलं. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला चम्मचच्या सहाय्याने मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला सा असंच मिक्स करायचं, नंतर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर रवा भिजेल इतपतच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. ते इथे मी थोडंसं पाणी घालून घेते सुरुवातीला आणि परत हे मी मस्त असं मिक्स करून घेते, सगळं असं एकजीव करून घेते. तुम्ही या ठिकाणी मेथीच्या ऐवजी पालक जरी बारीक कट करून घातली तरी चालेल. तर संपूर्ण साहित्य मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये मी झाकण ठेवून पाच मिनिट तसंच ठेवते. पाच मिनिटांनंतर मस्त असं इथे आपला रवा भिजलेला आहे. आता यामध्ये आपण थोडीशी फोडणी घालूया. त्यासाठी मी इथे एक चम्मच तूप गरम करून घेतलेलं. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेल घेतलं तरी चालेल. त्यामध्ये थोडीशी जिरं आणि थोडीशी मोहरी मी यामध्ये घातली आणि ही मस्त अशी खमंग फोडणी आपल्याला यामध्ये घालायची. फोडणी घातल्यानंतर परत मी हे मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मी थोडासा बेकिंग सोडा असतो, जो खाण्याचा सोडा, तो आपल्याला दोन चिमूट घालायचा आहे. सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी मी यामध्ये थोडंसं पाणी घालते आणि पाणी घातल्यानंतर परत मी हे अशा पद्धतीने मिक्स करून घेते. तर आपल्याला अशा पद्धतीचे इथे बॅटर बनवून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि एकदम पातळही नाही. तर अशा पद्धतीचे इथे मी बॅटर बनवून घेतलेलं आहे. आता आपण याचा नाश्ता बनवून घेऊया. तर त्यासाठी मी इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन पॅनवरती आपल्याला असं प्रकारे तेल ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे आपला जो नाश्ता आहे तो पॅनला चिपकणार नाही. तेल ग्रीस करून झाल्यानंतर थोडीशी मी इथे पांढरी तीळ घेतलेलं आहे, ते आपल्याला यावरती घालायचे आहे. आणि तीळ घातल्यानंतर जे बॅटर आपण बनवून घेतलेलं आहे ते आपण यावर घालूया. ते इथे मी एक ते दोन पळी इथे असं बॅटर घेतलेलं आहे आणि असं मध्यम आकारात इथे मी हे प पसरून घेते. तुम्ही यापेक्षा जाड जरी पसरून घेतलं तरी चालेल. असं जाड पसरून घेतल्याने आपला नाश्ता मस्त असा स्पॉन्जी होईल. पण इथे मी मध्यम आकारातच इथे अशा प्रकारे पसरून घेतलेला आहे. आता त्यावर आपल्याला एक मिनिट झाकण ठेवायचं आणि झाकण काढल्यानंतर ही वरची बाजू सुकल्यासारखी होते. वरची बाजू सुकल्यानंतर त्यावर आपल्याला तेल किंवा मग असं तूप ग्रीस करून घ्यायचं संपूर्ण.
आणि तूप ग्रीस करून झाल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला तो पलटी करून घ्यायचा आहे. आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा मी त्याला छान असं तूप ग्रीस करून घेते. तुम्ही तूप, बटर किंवा तेल काहीही ग्रीस केलं तरीही चालेल. दुसऱ्या बाजूने सुद्धा मी झाकण ठेवून छान हे अशा पद्धतीने वाफवून घेते आणि असं पलटून घेते. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा मस्त इथे आपला गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. दोन्ही बाजूने छान असं परतून झाल्यानंतर हा आपण काढून घेऊया. हा नाश्ता जेवढा झटपट होतो तेवढा चवीला सुद्धा खूप छान लागतो. अशाच पद्धतीने इथे मी दुसरा सुद्धा बनवून घेते. त्यासाठी मी इथे तेल ग्रीस करून घेते पॅनला. तेल ग्रीस करून झाल्यानंतर थोडेसे तीळ आपल्याला यावर घालायचे आहे. तीळ घातल्यानंतर जे बॅटर आहे ते आपण यावरती घालूया आणि मध्यम आकारात इथे मी असं बॅटर पसरून घेते. आणि बॅटर पसरून झाल्यानंतर परत आपल्याला यावर झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे ती वरची बा वरची बाजूसुद्धा छान अशी वाफल्या जाते. आणि एक मिनिट झाकण ठेवल्याने वरची बाजू छान अशी सुकल्यासारखी होते. त्यावर आपल्याला मस्त तूप, बटर किंवा मग जे तुम्हाला आवडेल ते ग्रीस करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने पलटून घ्यायचं आहे. पलटून घेतल्यानंतर जी खालची साईड आहे ती सुद्धा आपल्याला मस्त अशी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायची आहे. यावर सुद्धा मी मस्त इथे तेल, तूप, बटर ग्रीस करून घेतलं आणि अलटून पलटून छान असे खमंग खरपूस होईपर्यंत हा नाश्ता मी इथे परतून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असा मस्त कलर आलेला आहे. चवीला सुद्धा हा नाश्ता खरंच खूप छान लागतो. मुलं भाज्या खात नाही, भाजीपाला खात नाही, पण अशा पद्धतीने जर तुम्ही त्यांना नाश्ता करून दिला तर ते नक्कीच आवडीने खातील. तर अशा पद्धतीने इथे मी तुम्हाला दोन बनवून दाखवलेले आहे. आता इथे आपण कट करून घेऊया. तर कट तुम्ही तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये कट करू कट करून घेऊ शकता किंवा असं जरी चटणीसोबत खाल्लं तरीसुद्धा खूप छान लागते. तर मी अशा पद्धतीने इथे तुम्हाला एक वेळा कट करून दाखवते. तर इथे मी अशा पद्धतीने इथे कट करून घेते. तर तुम्ही बघू शकता किती मस्त इथे आपला नाश्ता तयार झालेला आहे. आतून सुद्धा छान असा स्पॉन्जी झालेला आहे. तुम्ही जर यापेक्षा जरी जाड बनवला तरीसुद्धा आपला नाश्ता इथे मस्त असा स्पॉन्जी होतो. तर इथे मी अजून लहान आकारामध्ये कट करून घेते. तुम्ही तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता आणि आवडेल त्या चटणीसोबत खाऊ शकता. तर मस्त इथे आपला झटपट होणारा नाश्ता तयार झालेला आहे. हा नाश्ता तुम्ही मुलांना सकाळी डबाला सुद्धा देऊ शकता किंवा मग सकाळी नाश्त्याला काय बनवावं तर असा झटपट नाश्तासुद्धा तुम्ही बनवू शकता. हा नाश्ता तुम्ही टोमॅटो सॉससोबत जरी खाल्ला तरीसुद्धा खूप छान लागतो. मस्त झालेला आहे, चवीलासुद्धा भन्नाट झालेला आहे. आपण यामध्ये मेथी टाकलेली आहे, भरपूर असं सामान टाकलेलं आहे, त्यामुळे हे भरपूर असा चविष्ट झालेला आहे. तर अशा पद्धतीने नाश्ता एकदा नक्की करून बघा. कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathila जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि साईडला असलेलं बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या साध्या सोप्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर चला आजची किचन टिप बघूया. मटार जर जास्त प्रमाणात असेल तर त्यांना साफ करून हवाबंद डब्यात ठेवून फ्रीजमध्ये ठेवा, पंधरा दिवस खराब होणार नाही. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये आणि किचन टिपमध्ये. तोपर्यंत बाय.